हे हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. तर माझ्या उर्वी शॉर्ट्स अँड रेसिपीज या चॅनलवर मी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करते आहे कुरकुरीत फ्लावरची रेसिपी. तुम्ही फ्लावरची भजी बोलू शकता त्याला. तर जास्त काही न बोलता मी पटकन आता रेसिपीला सुरुवात करते आहे. तर चला. तर फ्रेंड्स, सर्वप्रथम मी इथे कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. हे पाणी आपल्याला छान उकळू द्यायचं आहे. आणि एकीकडे मी हे फ्लावर घेतलेलं आहे. हे जे बघा तुकडे करून घेतलेले आहेत फ्लावरचे, साधारणतः दोनशे ग्रॅम एक फ्लावर आहे हे. तर आता हे मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हे बघा पाहू शकता, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता पाण्याला छान उकळ आली ना की त्यामध्ये मी घालणार आहे मीठ. तर हे पहा, पाहू शकता इथे पाणी आपलं छान तापलेलं आहे. आता यामध्ये मी मीठ घालते, अर्धा चमचा मीठ घातले. आणि आता हे पहा, हे आपण छान तुकडे करून घेतलेले आहेत, दांड्यासकट तुकडे करून घेतलेले आहेत, पाहू शकता. हे पहा, तर आता हे सर्व मी गरम पाण्यामध्ये घालते. आणि हे आपल्याला दोन मिनटं फक्त कुक करायचं आहे. फक्त दोन मिनटं कुक करून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त नाही, फक्त फिफ्टी पर्सेंट पन्नास टक्केच आपल्याला हे कुक करायचं आहे, कारण नंतर आपण हे फ्राय करणारच आहोत, त्याच्यामुळे जास्त वेळ कुक नाही करायचं हे. तर चला, हे मी आता इथे कुक करायला ठेवले, तोपर्यंत मी इथे बाकीचे मसाले रेडी करते. तर फ्रेंड्स, इथे दोन मिनटं झालेली आहेत. आता मी हे काढून घेते. हे मी चाळणीमध्ये काढून घेणार आहे, कारण ह्यातलं सर्व पाणी निघून गेलं पाहिजे. हे पहा, आता मी यावर असं ठेवते आणि मग सर्व पाणी नि निकळल्यानंतर खाली हे असं पसरवून ठेवायचं. सर्व पाणी खाली निकळल्यानंतर मग हे असं थंड झाल्यानंतर आपण याला सर्व मसाले लावणार आहोत.
तर हे पहा, पाहू शकता अशी चाळण घेतलेली आहे. यामध्ये सर्व काढून घेतलेलं आहे मी फ्लावर आपण शिजवून घेतलेला. आता हे बघा, हे असं सर्व पाणी निघून गेलं पाहिजे यातलं. तर फ्रेंड्स हे पहा, असं चाळणीमध्ये काढून पसरवून घेतलंय, सर्व पाणी निघून गेलेलं आहे आपलं. हे बघा, सर्व पाणी निघून गेलेलं आहे. आता मी हे दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेते. आता यामध्ये मीठ घालायचं आपल्याला. सर्वप्रथम मीठ आपण अगोदर घातलेलं त्यामुळे थोडंच घालायचं आता मीठ, बस. आपण उकळ उकडताना थोडंसं घातलं होतं मीठ. आता यामध्ये मी घालणार आहे दोन चमचे तांदळाचं पीठ. हे आहे कॉर्नफ्लॉवर मक्याचं पीठ, हे पण दोन चमचे. हे आहे एक चमचा बेसन. तर यामध्ये मी घालते आहे हा आहे चिली सॉस, एक चमचा चिली सॉस.
त्यानंतर मी इथे घालते एक चमचा सोया सॉस.
तर हे पहा, हे असं लागेल तसं सर्व पाणी मी लावून घेतलेलं आहे. तर फ्रेंड्स इथे मी टोमॅटो केचप पण घालते आणि छान मिक्स करून घेते. तुमच्याकडे फूड कलर असेल तर तुम्ही फूड कलर पण घालू शकता, पण मी इथे फूड कलर नाही घालत आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं. माझं छान मिक्स करून झालेलं आहे, हे पाहू शकता. तर फ्रेंड्स एकीकडे मी आता तेल छान तापत ठेवलेलं आहे. तेल चांगलं तापलं पाहिजे आपलं, त्यानंतरच आपण त्यामध्ये सोडायचं आहे ते पकोडे. आणि हे बघा, इथे हे आपलं तयार आहे. आता तेल आपलं छान तापलं की त्यामध्ये मी हे सोडणार फ्राय करायला. तर फ्रेंड्स इथे आपलं तेल छान तापलेलं आहे. आता यामध्ये मी एक एक करून सोडते हे फ्राय व्हायला.
मस्त कुरकुरीत करायचे आपल्याला. तेल तापल्यानंतर सोडायचे, नाहीतर मग काय होतं, तेल चांगलं तापलं नसेल ना तर ते सॉफ्ट होतात. त्याच्यामुळे सुरुवातीला आपलं तेल छान तापलेलं असलं पाहिजे. मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करायचे तेलामध्ये. हे बघा, असं कलर चेंज होईपर्यंत आपल्याला मस्त असे फ्राय करून घ्यायचे. बघा, बघू शकता, बघूनच समजते छान असे कुरकुरीत झालेले आहेत फ्रेंड्स. गॅसची फ्लेम मोठीच आहे, स्लो फ्लेमवर नाही करायचं आहे, कमी फ्लेमवर नाही करायचं आहे आपल्याला, नाहीतर ते सॉफ्ट होतील. मस्त आपल्याला कुरकुरीत करायचे आहेत ना, मग फास्टच हवी फ्लेम. तर फे फ्रेंड्स हे बघा, फास्ट गॅसवरच मी हे करते. आपण अगोदर शिजून घेतलेले आहेत ना, मग आपल्याला कुरकुरीत करायचे आहेत ना, आपल्याला फास्ट गॅसवरच करून घ्यायचं आहे हे, तरच कुरकुरीत होणार. स्लो फ्लेमवर नाही करायचं आपल्याला हे. हे बघा, झालेले आहेत आपले. आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते आणि गॅस ऑफ करते. गॅस मी ऑफ केलेला आहे. आता मी हे प्लेटमध्ये फ्रेंड्स काढून घेते. हे बघा, आवाजावरनं समजत असेल मस्त कुरकुरीत झालेले आहेत.
हे पहा फ्रेंड्स, मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा, पाहू शकता, आवाजावरनं समजत असेल तुम्हाला, मस्त कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा मस्त. आता यासोबत तुम्ही टोमॅटो केचप खाऊ शकता. तर मी आता हे बाजूला टोमॅटो केचप ठेवते. तर फ्रेंड्स पाहू शकता इथे मस्त असे फ्लावरचे कुरकुरीत भजे तयार आहेत खाण्यासाठी. मस्त पावसातून आपण नेहमीच बटाटा भजी, कांदा भजी, मूगडाळ भजी, पालक भजी आपण बनवतच असतो, पण कधीतरी फ्लावरची भ फ्लावरची भजीसुद्धा नक्की ट्राय करा. बघा एकदा बनवाल तर पुन्हा पुन्हा बनवाल. मस्त अशी कुरकुरीत भजी तयार आहे खाण्यासाठी. तुम्ही इथे टोमॅटो केचप किंवा हिरवी चटणी यासोबतही खाऊ शकता. तर मग कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. तर भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंतसाठी बाय बाय. काळजी घ्या सर्वांनी आपापली. बाय.